पाहिजे.
या बाई तरी शिस्ती सांगते बाब्या, माझं नाव टाकायचं.
तो आज सोनाला अजून तू अगं त्याच्या अबाय तिच्या.
आम्ही अशा.
घागर माळाला पाणी सुटायला लागले टिंगडिंग टिंगडिंग टिंगडिंग. मी काय म्हणतो,
काय?
आता किती दिवस झाले?
तू असा अचानकच काय आला?
किती दिवस झाले?
किती झाले?
चाललं चाललं.
नाही ना बाई, कोणी पाहिलं तरी का नाही का? तू असा एवढा मोकळा ढाकळा पटांगणा तिकडं आलाय.
हे तो सांगतो सांग ना, हे लावायला पत्रे मारायला लाव नाही जाळीला.
काय? ते नाही लावीत, ते लावणार नाही तर आता ते काय पैसे.
मी काय
अरे
चल चल.
ए बाबा, कोणी पाहिलं काय आहे असं? अरे वा सरपंच, पाऊस आला तर बोललो मी.
मग
आयला हे पाहुणे मंडळी आहे ना, नुसते आग्रह करतात म्हणलं नको नको म्हणत होते ना, तरी त्या शिरप्याने ऐकलं नाही. दोन चार पाळ्या बरबट आणि दोन चार पीस टाकलेच, पोट जाम झालं आता. बरं किराणा दुकान बी पार त्या वस्तीवर आहे, तिथं काहीतरी औषध तरी घेतलं असतं. आयला पोट चावून आला आता आहे ना, संडास बी येऊ राहिली, संडास बी डबडं डुबडं नाही इकडं काही. लय पोट चावून राहिलं बापरे.
कोण बसेल काय नाही.
असं हो बाई. हं.
थोडं थोडं बसून राहू.
हो बाई. शी, तुला मी मक्का देत नव्हते, मी तुम्हाला म्हटलं होतं आपण बाहेर भेटू. शी,
काय करा ना.
जरा रस्त्याने चला ना पुढे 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 जाऊ.
मला भीती वाटते बाई. माझ्या सासूला माहीत पडलं तर माझी झुटे उठतीन बाई. मला जिवंत ठेवणार नाही माझी सासू.
कोण दिसत का तिकडे लाल साडीवाला, काळा कपड्यावाला कोण आहे काय? कोण आहे रे? ए, ए, अरे कोण जोडी आहे रे? ए, अरे कोण आहे?
ओके.
बापरे, अरे बाबूरावचं पोर आणि ती बाबूरावची सून आणि ते शांतचं पोरग काय? ए बाबू, अरे बाबूरावचं पोरग आणि शांतची सून. अरे बा, या गोष्टी आहे ना, जर आपण पोटात घातल्या ना तर लय प्रमाण वाढल. बाबूरावचा पोरगा काय, माझा पोरगा काय, या गोष्टी माझा मित्र आहे बाबूराव, त्याच्या कानी घातलंच पाहिजे का बाबा तुझा पोरगा संभळ, तो त्या शांताच्या सुनाच्या नादी लागला. बरं तिचं लग्न होईल त्या, म्हणजे लग्नाची बाई आणि खुशाल या जवान पोराच्या नादी लागली बाबूरावच्या. नाही भाऊ, मी बाबूरावला सांगतो जातो.
हो, आता आहे ना गेलो होतो जोडीदाराकडे, बसतो तिकडे टापा मारीत.
अरे बाबूराव, राम राम.
काय रे भास्कर?
कुठे गेला होता?
कुठे या जोडीदारात गेलतो गणपत का?
अरे तुला दोन ठिकाणी पाहिलं, बरं फोन बी उचली ना तू. फोन कुठे?
फोन खिशातच आहे ना, फोन ला वाजच नाही ना.
बरं झालं वाजला नाही तो. आणि ह्या गोष्टी फोन सांगण्याजोग्या नाही बाबूराव. आता आहे ना सांगताना मला इतकं वाईट वाटू राहिलं तर तुझ्या मुलाबद्दल तुला किती वाईट वाटेल.
काय?
अरे काय करू राहिला तो विशाल, ध्यान आहे का?
काय करतो म्हणजे?
लक्ष आहे का त्या विशालकडे तुझं वालं?
ते काय इंडत राहतं इकडे तिकडे काय.
इकडं तिकडं सांगायला काही लाज वाटते का रे?
हं.
अरे काय करू म्हणजे तो तू काहीच करू नको, तो तो लाखाचे 12,000 करू राहिला.
मग आता काय करू सांग. हा
अरे ती शांतची सून नाही का, ती लंबटी गोरटीली पोरगी ती शांतची सून.
हा. हा. हा.
अरे मी माझ्या डोळीने पाहिलं ना बाबा, मक्कामध्ये मी कनी माझ्या पोटामध्ये कळा निघा सुटल्या, हागायला गेलो मक्कामध्ये, मी बिगर पाण्याचाच गेलो.
कुठं? हा. हा.
तुमच्या तीनशे झिंगा बोकड चालू ना त्या मक्कामध्ये.
तो स्वतः पाहिलं?
स्वतः पाहिलं ना, म्हणलो का रे का रे, थांब थांब इसले आता तो पोराला ओळखीत नाही का म्हणून. त्याला माहिती काकांनी पाहिलं गाड्या, आता भन्नाट पळले ना दोघं जण.
हा तो. हा. हा ना.
हा त्या बाय असं चांगलं नाही बरं, एखाद वेळेस आहे ना खून खराबा होईल.
नाही रे, तुला एक सांगू का भास्कर?
ती शांता किती बेकार आहे माहिती आहे ना.
ऐक, ये पोराचं आहे ना, मी चार पाच पोरी दाखवल्या, पोरे पासच करीना.
हं. त्याला आहे ना माझ्या समोर आण.
मग याचं हे लपडे असल्यामुळे पास करीना का काय काय माहिती.
तेच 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 कारण आहे.
हा?
अरे पादल्याचा वास जात नाही. माणूस जर घाण वागायला लागला ना, तरुण पोरगा तुझा म्हण किंवा माझा म्हण नाही तर समाजाचा म्हण.
आणि शांतीचं पोरं कुठे जाते?
शांतीची सून.
आणि तिचा नवरा कुठे जाते पुरीचं?
ते जात झक मारायला, कुठे जातो तुला घेणं काय त्याच्याशी, पण तुझा पोरगा त्या शांताच्या सोनाला लटाकला अगदी. संभळ बाबा रे. येऊ का मग मी?
गेलं म्हणजे महापौराची नुकसानच झाली बा आता.
नुकसान.
मग नुकसानच झाली ना रे, मग त्या पुरीच्या नादी लागला, लग्न होणार नाही आता.
अरे हम्म.
आणि त्या पुरीचं एक तर लग्न होईल.
अरे झाकली मुठ 1.25 लाखाची, मी येतो समजून सांगायला वाटलं तर तुझ्या पोराला, त्याला सटकून काढणं चांगलं.
बरं ये बाबा तुम्ही.
हा ठीक आहे, तारा तारीने घे, मारू बिरू नको पोराला.
आईला ये.
भास्करनं पाहिले, भास्कर नाही कुठं बोलायचा, पण मा पोऱ्या होय ना, मला गॅरंटीच नाही, विश्वासच नाही अजिबात. काही ना काही घराने आणलेच घरी. तरी म्हणलं एवढ्या पुरी दाखवल्या, मला माहिती होतं का हे पोऱ्या चार पाच ठिकाणी पुरी पाहायला गेला, एकही पोर पास केली नाही ना. म्हणजे याचं जांगडगुत्ता इकडं चालू असल्यामुळं आपण याला एवढं कळत नाही का ते लग्न होईल पोरगी आहे ना, आपण तिच्या संग राहावा नाही. आता मी ना जातो तर शांतीचाच बेत पाहतो. हा, हिला हिची सून ताब्यात नाही धरतेत का? आज महापोराची नुकसान होऊ राहिली. हा, चला आता.
तू आहे ना टेन्शन घेऊ नको. मी लग्न केलं का तुझ्यासाठी? केलं का तुझ्यासाठी लग्न?
पण तू ना मला ना आज लय टेन्शन दिलं. ते त्यांनी पाहिले सरपंचाने, त्यांनी जर काडी करून दिली तर झालंच ना सत्यानाशच आहे संसाराचा.
तो बाप आहे का तुझा बाप आहे का माझा बाप आहे?
बाप कोणाचाच नाही, पण गावातला प्रमुख माणूस आहे ना तो.
सरपंच आहे ना, मग त्याला आम्ही दिल्याशिवाय तो आला का मतदान?
हा. काय? हा ते बी आहे म्हणा. जाऊ दे बाई, तो असं पानसटवानी बोलणार आहे तर मला तर लय भीती वाटते. म्हणजे सासूने असं नुसता बुगा करीन मला आता. तू काही नाही, तू तो घरी आरामशीर राहशील.
सोडून दे त्यांना आणि आपल्या घरी ये.
कस काय येऊ? मला लग्न लावून आणायला देईन चार लोकांमध्ये. आज काय मी माग लागून येईल का?
हे दे ना, तुला काय म्हणताय, हरकत देऊन टाक, खावटी घेऊ आपण 20 एक लाख रुपये त्याच्याकडून.
काय हरकत? आता सारखं पैशावर डोळा राहतो रे.
<laughs> पैसा असता की आपल्याला पाहू दे, मरू दे.
<laughs> काय लोक पाहतील. ते जाऊ दे, मरू दे. तू मला नको सांगू, मला पण तुला सोडून राहत नाही. काय करू मला बी समजत नाही.
तू ना एक काम कर, काय करू म्हणते ना तू, त्याला सोडून देतो,
मनावर असं पण बाहेर गावीच राहतो रे.
आपण पळून जाऊ.
पळून? आणि तो तिकडे नोकरी वरून आला तर मला जिवंत ठेवीन का? पळून आले म्हणलं त्या बापाला तरी जिवंत ठेवीन का?
मा बापाचा काय संबंध आहे याच्यात?
हा लय डेंजर आहे रे.
हा, मा बापाला तर सरपंच सुद्धा हालत होत. हा काय चीज. चल, जे होईल ते होईल, मला फोन कर, सांग मला काय होईल, काय जे झालं ते मला फोन कर.
काय
बघ, बॅग भरून तयार राहायचं,
म्हणजे पळून जायचं का?
पळून जायचं
तुम्हाला सोडून नका पाहिजे.
नाही सर.
नाही तर नाही तर पळून द्यायचं मला तिकडे सोडून.
तुझा
तू मनावरच बाकीचं हँडल करशील ना?
बी पॉझिटिव्ह राह, काहीच होत नाही. असं असं दाखवायचं का मी टॉयलेटला गेलो होतो, इमर्जन्सी मला हे लागलं, मी गेले होते म्हणे डब्याला,
आणि ते लाकडं ते तोडायचे, ते माझ्यावर सरपंच घेऊन जायचं मला बरोबर.
लाकडं तोडायला गेले होते म्हणा. तर तिथं आहे ना अर्जंट मला मग पोट चावून आलं, मिरची भाकर खाल्ली होती म्हणा रात्री, अर्जंट पोट चावून आलं तर मग गेलो होतो टॉयलेट. आज सांग.
एवढं एवढं कुठं बोलू?
अरे तुला मी शिकवतो ना, ट्रेनिंग देतोय तुला, अशी ट्रेनिंग तुला कुठं कुठे भेटायची नाही. चलताय, काय टेन्शन घेऊ नका.
फोन उचल फक्त.
बाय.
बाय.
<laughs>
लय थकले ग ही गाय चारून चारून. आताशी भरलं बाई त्या गावड्याचं. टाकली बाजूला. कंटाळा आला.
हा, बाप बाप झाले. अशी पळती बाई या वावराची त्या वावरात, कुठं हिरवं दिसलं का पळाली. आता तट झाली, मस्त फुगली. आता काय ब्याव तिला उद्यापर्यंत. आता आहे ना थोड्या वेळ.
शांते, शांते, काही लाज नाही वाटत का लाज?
हा. हा?
नाही ठेवली कुठे तुम्ही लाजा? ठेवल्या कुठे तुम्ही लाजा मला सांगा. हा, ठेवल्या कुठे लाजा तुम्ही?
तिकडं वा.
इकडे वा म्हणजे काय? तू इकडे बरं ये. नाही नाही, तुम्ही ठेवल्या कुठे लाजा? लाज जिराची काहीच वाटत नाही तुम्हाला? हा.
बाबूराव, नीट बोलायचं.
हा, नीट बोलायचं म्हणजे?
काय म्हणले तुम्ही आले आले?
हा बरोबर, लाजा नाही वाटते का लाजा?
का लाजा वाटायसारखं आम्ही काही नागवी नाचू राहिले का गावात?
हा. हा का?
हा?
नाही.
काय झालं लाज वाटायला?
अरे ते नागडे इटलं ते बरं, पण कोणाचे परपंच बुडू नका बा.
हा. ऐ,
ज्यांच्या व्हायचे ना त्यांच्या होऊ द्या लग्न.
काय बोलू राहिले बाबूराव तुम्ही?
मग मग आज मा पोराला का नाद लावलं?
कोणाचे परपंच बोलायले आम्ही? कोणी नादी लावलं?
तो असतो ना.
कोणी मासुनानी?
हा.
काय संबंध मासुनाचा?
मग
मासुनाचा काय संबंध? तुमच्या पोराला नादी लावायचा? मायसून तिचं तिचं काम करती घरामध्ये, घरचं झालं का दारचं करती, दारचं झालं का घरातलं करती.
हा ना?
तो पोरा का झाला तिला टाइम आहे का? तिला का नवरा नाही का? काय बोलू राहिले?
तरी म्हटलं बा पोराला मी चार पाच पुरी दाखवल्या.
हा, एवढं तावा तावानी तुम्ही वार आले, मी इतक्यात दमून खाऊन आले गाय चारून आणि कुशल लगे लाज काढली आमची.
नाही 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 नाही. हा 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 ना, बरोबर आहे ना.
हा.
तरी म्हटलं बा पोराला चार पाच पुरी दाखवल्या, तो सोनामुळं मा पोर एक पोर पास करीना.
हा मग.
हा
हा का? अरे तो पोर ते संडेच्या संडे अख्ख्या गावात हिंडतो बाबा मारीत, या पुरी का पाय, त्या पुरी का पाय, या पुरीला डोळा मार, त्या पुरीला डोळा मार, कुत्र उंगाना त्याला.
हा हा ना. हा, मग तू सोन कशी त्याच्या माग लागली?
आणि माया सुनावा आरोप करतो का? हा, कोण मायसून काय माग लागू?
हा नाही बोलू का त्या बासक्याला?
काय संबंध मासुनाचा? आणि या बाय मा सुनाचं नाव घेऊ नको बाबूराव, तुला शिस्तीत सांग.
बासक्याला बोलू का? बासक्याला बोलू का बासक्याला?
कोणता वासक्या?
तो सरपंच आपल्या गावचा.
हा, बोलाव त्याला, बोलाव.
हा? त्याला हागा, तो हागायला गेला चाऱ्यामध्ये, चाऱ्यामध्ये दोघ जण पकडले त्यानं आणि लगेच त्याने येऊन मला सांगितलं.
हा, कोण म्हणजे मा सुनाला?
हा नाही धर बासक्याला फोन लाव तुम्ही, बासक्याला बोलतो.
बर बर, लावा लावा सरपंचाला इडं बोलून घ्या, घ्या बोलून इडं.
हा लगेच लगेच. हा ये.
हा,
हॅलो सरपंच, हा लवकर ये बरं इकडं शांतीच्या घरी, आताच्या आता लगेच ये. हा दूध का दूध आणि पाणी का पाणी लगेच.
लगेच ये म्हणा.
हा ये लगेच. येईलच आता सरपंच, मग समजेल तुला आता.
येऊ द्या ना, येऊ द्या, मला समजेल ना तुझी चूक आहे का मासुनाची चूक आहे, कळाल ना सगळं.
हम्म. लगेच कळेल.
हा, मग तो पोर काय गुखावर राहिलं काय?
हा म्हणजे महापौर तुला बिगर लग्न ठेवायचंय का?
हा, कोणचं तो पोरला कोणत्या बायका देतो?
नाही नाही, महापौर बिगर लग्न ठेवायचं का? तो आज सोनाला का नाचवलं महापौर?
या बाय बाबराव, जास्त बोलायचं ना.
नाही नाही नाही, ये तू बाय,
जरी शांती बिघडली ना मग तुम्ही पहा मग.
तू शांत आहे बाय. तू आज किती बिघडले मला काहीच फरक पडत नाही, तुला माहिती ना?
हा का तुम्ही आरोप करायले मासुनावा?
नाही नाही नाही.
हा, तुमच्या पोराला मागणं दाजा नाही काही, तुम्ही दुसऱ्या लुटून राहिले.
हा काय काय कोर रात्री जन्मेल काय तू?
हा हा, कोऱ्या रात्री जन्मेले, एक रुपया कमवायची अक्कल नाही, चालेल सून करून आणायला.
हा हा मग तो का काय मागायला आलता का पैसे?
हा, दुसऱ्याच्या पोरीला फशीतो.
नाही तो का पैसे मागायला आलता का? पण महापोरा माय बी पोषतोय त्याला, मी सांभाळतोय ना.
पोच ना पोच.
हा?
तू आहे ना दुसऱ्याच्या पुरीला धरायला ठेवलं त्याला गावामध्ये.
हा? हा ना धरायला तुला ना. मग तो सुराला कळत होता का?
वळू येतो वळू, वळू येतो पोर वळू.
वळूला काल धरायचं?
हा, ती रिकामी नाही धरायला, ती नाही रिकामी, तिला नवरा आहे तिच्या घरामध्ये
तो सुराला अक्कल नाही का? तिचे लग्न वयले लग्न. हा हा, मग तो कुठं कुठं जातो?
आहे ना.
त्याचं लक्ष नाही का?
त्याला बोलील ना मी, त्याला सांगते ना, आणि त्याला सांगलं तुडवायला होती तुला, त्याला म्हणाल पहिले ते बाबाच तुडव धरून.
त्याचं लक्ष नाही का? का त्याने शार खायला? अगं त्याने शार खायला सोडली का? हा मा काय थोडी ती?
हा, तोय बायको आरोप करीतोय म्हणून.
हा हा अरे मग त्याला काय शार खायला पाठवली त्याची बायको?
हा, शेण खाते काय?
हा?
हा, आले आले सरपंच.
ए, अरे काय बाबूराव,
ये रे, ये रे बाबा, ये ना.
राम राम.
काय काय ते सांग. तो मागा मला सांगितलं ते नाही का?
म्हणजे तुला सकाळी बोललो ते
हा, मला काय दम निघतो भाऊ. हा
नाही नाही, दम काढूच नको बाबूराव. ह्या गोष्टी आहे ना शांता मॅडम आहे ना, दम खायच्या नाहीये.
हा या बा, मी काय म्हणते सरपंच, काय ते मला सांगा खरं.
या बाय तुमच्या सुनात
बरं, तुला कुठे भेटले ते सांगता येईल आधी.
माझ्या डोळ्यावर भरोसा, माझ्यावर भरोसा आहे ना तुमचा, माझ्यावर भरोसा ना माझा माझ्या डोळ्यावर भरोसा.
हा, तुमच्यावर भरोसा आहे.
याचा पोरगा आहे ना तो विशाल, काळे बिळे कपडे घालेल मस्त पैकी, आणि तुमची सून आहे ना, साडी सुद्धा सांगू का, लाल साडी नेसेल होती.
हा बरं, कुठं पाहिलं तुम्ही लफड?
आणि मक्कामध्ये
आणि काय कोण कोणाशी काय बोलत होत? तुम्ही कायला तिथं मारायला गेले होते सरपंच?
नाही नाही नाही, नीट बोला, नीट बोला.
काय बोलू राहिले तुम्ही?
तू काय गेला ते सांग ना तिला.
हा
माझं पोट आहे ना मॅडम, मी ते ना शिरप्याच्या तिकडे ना मटणाचं कारण खाऊन आलो मी, आणि त्यांनी खूप आग्रह केला. माझं पोट चमकत होतं नुसतं.
बर, हा
मी बिगर डबड्याचाच संडासला गेलो आणि यांची खुरबुडमध्ये चालू होती अक्षरशः. म्हणलं कोण आहे रे, कोण आहे रे? चाय पाहतो तुम्ही याच्या पोराला ओळखीतो ना, आणि तुमच्या सुनाला बी ओळखलं थोडं थोडं, ती लाल साडी मस्त पैकी.
हा बर, हा ना, बरं, नक्की तीच होती ना?
हे बघा मॅडम आहे ना अशी नक्की 101%. हे बघा अशी कोणाची सून नसली पाहिजे आपल्या गावामध्ये, माहितीये का?
बर, तिच्याकडे पाहते,
सगळं गाव बिघडेल ना.
पाहिल ना तिच्याकडे.
हा
काय गाव काय
पाय आता पाय.
हा पहा नाही, हे बाय
बिघडल, गाव काय बिघडल?
हा
तुम्हाला सल्ला सांगू का?
हा, तुमच्या पोरं तुम्हाला ताब्यात नाही ठेवते का?
हा अरे
अरे
हा, लगेच गाव बिघडल. हा, म्हणजे काय मी का जाणी सोडली काय मायसून?
मग
हा
ते पहा तुमची तुम्ही.
तुम्ही ठरवायची ती.
येऊ का मग मी?
तो जाणी सोडली का काला ठेवली?
हा तुम्हाला सल्ला सांगू का?
हा?
तिला आहे ना फारकत देऊन टाका,
हा,
हा.
दुसरी पोरगी पाहतो मी तुमच्या पोराला.
तुम्हाला भेटा ना सुना म्हणून तुम्ही जा आता दुसऱ्यानं.
हम्म.
हा, का शांतीचं चांगलं चाललंय ना, शांतीला सुना आली ते तुम्हाला पावत नाही. हा, म्हणून तुम्ही काड्या करीता.
अहो ते बा ऐका ऐका ऐका, तुमचं चांगलं चाललं म्हणजेच गावातलं चांगलं
शांती,
हा
चाललं, माहितीये का?
हे बघ, आपण चांगलं जर राहिलं ना तर सगळे माणसं चांगले राहतील.
मग
हा, चांगलीच आहे मी.
हा अरे हा
मी काय केलं, काय केलं मी?
नाही तुम्ही काही नाही केलं, तुम्ही काहीच केलं नाही,
हा, काय वाईट वागले मी?
नीट वाग, नीट तू सुद्धा.
हा, एवढ्या दिवसापासून एका गावात आहे, काय वाईट
काहीच केलं
हा?
वागले मी? हा,
नाही. नाही तुम्ही चांगले आहे, तुम्ही चांगले आहे खरं शांता मॅडम.
पण माणूस काय
आजपर्यंत मला कोणी ब्रश हाताने बोलेल नाही, आणि तुम्ही काय बोलू राहिले दोघ जण?
अहो नाही ना, नाही ना, मला सांगा.
माया सुनानी केलं ना, मी तिला विचारिते, पाहते काय.
हा ये बरोबर, ये बरोबर.
विचार लगेच बोलो ना, सामने बोलो ना वाल्या.
हा, बोलू ते ना, येईल ना ती आता.
हा महापौराची म्हणजे तुम्हाला महापौर तसं ठेवायचंय नाही का?
विचारा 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 विचारा. आणि या बाय
तोय पोरला कुठं बायका भेटू राहिल्या?
हा? तो पोराच्या नावाखाली तू सून गेली कोण पोरं काढून मा पोरातून.
बाबूराव
या बाय,
हा
बाद झाला आता, बाद झालं,
नीट बोलायचं बरं का बाबराव, नीट बोलायचं.
मग
बाद झालं, जास्त नका बोलू आता.
तोय पोराला तोय घरीच लाव पोरं काढायला.
हा? हा? नवऱ्याच्या नावाखाली म्हणजे महापौर बिघडून द्यायचं.
त्यांचा तिकडं तो तिकडे तो पोराचा वशिंद्र वाढू दे.
हा? नाही नाही, महापौर बिघडायचं तुम्हाला?
तो पोर आधीच बिघडेले,
हा? कायच बिघडेल नाही महापौर. हा हा चढेल ना.
गिराईक आहे ते सडेल घाण आहे ती.
हा, सडेलच आहे ते.
म्हणजे तुझं काय म्हणणं आहे, या बाईच्या सुनाची 100% चूक आहे का?
100% महापोराला तिला फसवले, तिचं
हट!
हा?
लग्न व्हायलंय, महापोराचं लग्न व्हायला अजून.
म्हणजे तुम्ही फसेल तो पोर का
तो पोराला
हा?
बाबूराव, तो पोर गु खाऊ राहिला का?
लाज वाटा, तू खाऊ राहिला का?
कोणला?
तो गु खाते का? त्याला कळत नाही तो का आदमी नाही का?
लाज वाटाय पाहिजे
त्याला
हा?
त्याला तो पोरा.
त्याला त्याला कळत नाही का लग्नाच्या बाई संग आपण लपडे करावं
चार पाच
बरोबर आहे.
का? हा?
त्याला लग्न कर म्हटलं का तो लग्नच करायचं नाही म्हणतोय.
काय म्हणतो मग?
हा
काय म्हणतो?
मग तू
हा
त्याला इकडे
अरे
हा?
करायला भेटत म्हणून म्हणतो ना तो.
बाप,
मग तुला सांभाळता येत तू सून मग?
हो, या बाय, नीट बोलायचं, नीट तुला तो पोर सांभाळेल का?
हा नाही तू सून तो सांभाळणार. हा काय ते बाप आता मी कस काय ते करू त्याला?
रोग झाला का? रोग झाला होता का? कस
अरे बरोबर आहे ना, चूक
हा
काय म्हणजे पोर तुझं आहे ना?
आहे तुझ्या पोराची 50% चूक आहे, 50%.
हा, पोर तुझं आहे, तुला ताब्यात नाही धरता येत का ते?
वा वा वा.
ये आली कर कसं आहे इकडून ये ग.
हा हे बघ,
हा, चार लाकडं घेऊन आली तू.
हा बघ, हीच साडी होती, हीच साडी होती.
हा हे बाय.
इकडं उभी राह.
काय झालं आत्या?
हा
याला ओळखीती का तू?
नाही बाई, मी काय ओळखू.
हा, तो बाब्या, त्याचं पोर तो इशल्या, तो अख्खा सांड गावात हिंडतो, तो वळूच्या वळू.
हा, कोण इसल्या? कोण इसल्या?
या बाय, येड घेऊन पेडगावला जाऊ नको. मकात काय करीत होती? सरपंच हा गाय जायला होतो, त्यांनी पाहिलं.
माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ.
पटकन सांग काय आहे ते.
मला ओळखलं ना?
मला नाही माहिती, मी तिकडं झालो होतो संडासला मी.
ए मला ओळखलं का?
तू सऱ्या सकाळची लाकडं लाकडं आणायला गेली होती ना?
मी हा मी सुद्धा आहे ना, माझं पोट चावत होतं नेमकं त्या दिवशी, आणि त्या पोट चावता चावता मी तुम्हाला ओळखलं, हीच साडी नेसेल होती तू, आणि मी पण हागायलाच बसलो होतो तिथं.
हा हा, तर मग मी आगायला गेले होते ना. सारे त्या खायसाच्या माळ्यातच आगायला जाते.
हा ना, हा ना, बरोबर.
हा,
या काय ते ना निक्की सोनाला सासाला सासूला सांग तुझ्यावाल्या, खरं सांग.
मला काय ते खरं सांग. सरपंचानी त्यांच्या डोळ्यांनी पाहिलंय. तू तू या बाब्याच्या पोरासंग मकात होती का?
काय
खरं बोल, खरं बोल, नाही तर आता तो झिट्या उपटून टाकीन मी.
महापोर ना सगळी ना.
हा, या बाय,
हा हा
आत्या, आत्या,
नीट बोल, नीट बोल.
हा
मी काहीच केलेलं नाही.
काय काय नाही केलं?
हा
तुम्ही लागलंच नाही ना, तुम्ही लागलंच नाही ना, त्यांच्या पोराला फोन करून विचारा, माझा काही
हा हा,
ए
संबंध नाही.
त्यालाही बोलीते ना मी. त्याला बोलाव रे तोय पोराला फोन करून बोलाव.
महापोराला बोलतो ना.
तोय पोराने माय सून नासावली का?
हा हा लगेच.
तिने त्याला नासावलंय ना, लगेच खरं खोटं होईल.
हा हा
आत्या, मी
बोलाव.
चालेल.
आगायला जायला होते, यायचं पोरग बळजबरी माग
हा,
फोन कायला करतो?
आलं.
अरे महापोराला बोलतो
मीच जातो,
माग आलं ना.
ना.
हा,
हा, म्हणजे म्हणजे
मीच जातो ना, मी घेऊन येतो त्याला.
आपण जाय तुझा तुझा
सरपंचानी पाहिलं ते खरं आहे ना?
शांत, मी पाठवून देतो त्याला.
ते खरं पण त्याचं पोरग बळजबरी माग आलं, माझा काही संबंध नाही.
बर, तू तशी नाहीये, मला माहिती माई सून आहे तू.
नाही, मी आगायला जायला होते.
बर.
मग
ए काजल, मी आहे ना त्याला पाठवून देतो इथं.
ए,
येऊ का आता?
तू सून तू सून.
लय लय उच ना काय बोलतो.
मला आहे ना
हा बोलत ना, बोली तर महापोराला बोलतो ना मग.
त्या पोराला बोलव पहिले, इकडं बोलव. हा, बोलव पहिलं.
हा लगेच लगेच.
शांता मॅडम, मी जातो आणि अरे
ए जाय रे, जाय, त्याला पाठवू दे रे.
पाठवून देतो ना मी त्याला.
त्यावर फोन करतो मी.
हा,
वय.
आता मला वेळ नाही, मला आहे ना बीडीओचा फोन आला, मी चाललो,
हा जाय
नाही नाही, त्याला येऊ
पाठवून देतो मी विशालला.
तिकडे बस गाडीत.
दे, येऊ दे त्याला.
वय.
माझं नको खवळू.
हा हॅलो.
लाव फोन तो त्या पोट्ट्याला.
ए कुठे रे इसल्या?
काय म्हणते?
शांतीच्या घरी ये बरं लगेच, लवकर ये.
कशाला? का बरं?
इकडे लय मोठं वादळ झाले, लवकर ये.
पत्रे उडाले का?
हा वादळ झालेले, भांडण झाले आमचे, लवकर ये.
पत्रे उडाले कशावर? कशावरून?
या बाबाला बहाणा टाकते, जास्त माज दिसत.
तो कुठं का शिकले तिला त्या मकामध्ये तिच्या सुना बरोबर? ती म्हणजे तो पोरांना माहिती सुन ते केली.
कवा? नाही नाही, काही संबंध नाही. तिच्या सुनाला ओळखीत बी नाही मी.
तू लगेच लगेच इकडे ये. हा
केला का फोन?
हा, केला केला.
येऊ राहिले ना ते?
येऊ राहिला बाय.
हा, येऊ द्या त्याला.
येईल ना.
हा, पाहते ना त्याच्याकडे बी मी. हा.
थोडस.
म्हणजे दुसऱ्याचं ठेवायचं झाकून स्वतःच ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून.
हा. मग
हा, कुशल माई लाज काढायला आलाय, स्वतःच्या पोराचं सुख नाही दाखवीत.
हं? या आयला. हा?
हा, या बाय तरी शिस्ती सांगते बाब्या, माझं
अहो पण तुला पटायला पाहिजे. तो आज सोडायला अजून तू. अगं त्याचं अबाय
ओ, आम्ही अशा आलतू फालतू बाया
लक्ष द्यायचं. ऐ, याला धर ग, धर
तिचं
नाहीये.
याला.
लग्न व्हायला तिचं महापोराचं लग्न व्हायला अजून.
लग्न व्हायलंय ना, लग्न व्हायलंय.
हा, तुमच्यावर केस करील मी आता.
हजार वेळेला मा लग्न झालं, मी काय करू?
काय केस करशील
काय केस करशाल?
केस करील. हा,
तुझ्यावरच उलट आम्ही केस.
आमची काय चूक नाही.
महापोर बिगर लग्नाचं राहिलं. हा, इडा फसवलं तो सोनारा.
नाही, उलट मी केस करील.
हा
माय
तुमचं पोरग कुत्र्यावानी माग लागले.
अरे
माई सून
हा, मी नाही घेऊन गेले.
म्हणून मकात घेऊन गेलते का त्याला? मकात घेऊन गेलते का?
मी हागायला गेले, तेच आलं वास घेत घेत, तेच वास घेत घेत आलं.
हा हा बाय. हम्म.
लोकांच्या बाया हागायला गेल्या का त्यांच्या मागे जातो हात चमचा.
हा, जाईल ना.
हा,
हा, त्यांचे भुंडे धुवायला आणि काय नाकानी बोलत तू.
हा ना? काय म्हणते?
अजून कसं आहे ना तो पोट्ट.
येईल ना, येईल ना, येईल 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 येईल, थांब ना.
हा, येऊ दे ना त्याला, पाहते ना त्याच्याकडं. हा, लोकांच्या बाया काय मोकळ्या याच्यासाठी
हा ना.
एवढं वर नाक करून पाहू राहिले, स्वतःच पाहायला पाहिजे पोरग कसं आहे.
बुजून टाक ना, बुजून टाक. लग्न होईल बायांजवळ जातो, लग्न होईल बायांजवळ जातो तो, बुजून टाक ना.
अरे बाई, हिच्यामुळे अगं हिच्यामुळे तर महापोर लग्न करायचं नाही म्हणते ना.
हा हा, तिचं नाव नको काढू, त्याला कुणी भेटत नाही का सांग.
हा हा ना, भेटत नाही ना.
आला हा खैस मेला.
चल रे इकडे ये इकडे. हा, काय तुमच्या दोघांचं सांग. होते का नाही तुम्ही चाऱ्यामध्ये मकामध्ये होते का नव्हते? खरं सांग.
पाहतो काय बामट्यासारखा, सांग ना.
ती ती संडासला जायला होती.
बर.
ती म्हणे इथं काहीतरी किरकोडा मारकोडा काहीतरी बोलली ती.
हा हा,
चला म्हणे पाहायला. ते गेलो होतो मी पाहायला.
ती संडासला गेली, तुला कसं कळालं? तू बायांच्या माग माग जातो, बाया डबडं घेऊन हागायला गेल्या का तुला वास लागतो लगेच.
तुमच्या मागे आलो का?
माया माग नाही आला, माय सुनाच्या माग काला गेला? तुला काय माहिती हागायला चालली म्हणून?
का ग? तो मागे आलो तो.
नाही, मध्ये ना
म्हणजे हिला फोन करून बोलू गेले.
फोन नाही केला.
हा,
मध्ये मला इच्छू दिसला.
त्या बाय
ए बाय, नीट सांग,
इच्छू
आता
नीट
नाही साप म्हणलं.
साप इच्छू पाय किती खोटं बोलायचं पाय.
सांग, काय आहे ते खरं सांग, खरं
हा
मध्ये मध्ये
सांग, नाही तर मा पोराला सांगून तू आहे ना हे लाल करील आता गाल.
हा.
हा
आत्या शपथ घेऊन सांगते, तुमची शपथ, मध्ये इच्छू दिसला. मग मी म्हणलं वाचवा वाच, हे आलं पळत.
म्हणजे इच्छू काय असं मोठं जनावर राहतं काय? हा, पायाच्या अंगठ्यावर एवढं एवढं राहतं इच्छू.
पण बिया वाटत, पण बिया वाटत मला.
हा का?
त्याने डंक मारल्यावर तो उतरतो का लवकर?
या बाय, तुलाही चाटा मारायला लागली बरं का आता. थांब, ते येऊ दे मामुला लगेच तो नाव सांग.
नाही. ए सांग ना रे बाबा, तो मागा ये म्हणून.
नाही, काय संबंध नाही.
म्हणजे तू काय रे, मग हिचं तू आहे म्हणून तुला मी चार पाच पुरी दाखवल्या, तो पास नाही केल्या. आणि तुला लग्नाचा विषय म्हणला का तू काय म्हणतो मला लग्न नाही करायचं, मला लग्न नाही करायचं, डायरेक्ट पोर म्हणतो मला लग्न नाही करायचं.
मग लग्न नाही करायचं तर त्याला जा विचारा ना, आमची कुठं लाज काढायला चालली का?
हा काय बरोबर आहे ना? तो आज तुला त्याला नाद लावले.
काय नादी लावलं
दादा,
हा
मी काय नादी लावू?
बाबा, काय बोलतोय काय डायरेक्ट?
हो दादा, हे बा, आज आता वेळ आली सांगायची बरं का.
हा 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 सांग.
हा, मला याच्याशी लग्न करायचंय.
हा, आता पाहिलं का आता?
हा
आत्या.
काय पाहिलं ना आता?
अरे
ओ आत्या.
बाई
पोराला ताब्यात नाही ठेवता आलं.
अरे नादी लागलो तो सोडा काय.
ते सोडून त्यांना.
या बाय, अजून शब्द खाली घ्यायचा.
नाही नाही, मी काच खाली घेईन.
बरं, तिने नादी लावलं, तो पोर नादी कोणाच्या लागलं?
हा.
तिच्या लागलं ना.
आता बरं मी नाही नाही, हे चुकीचं बोललं.
तो गु खात होता का? तो लहान आहे का? तो आज्ञा नाही का?
तो घरात तुला कळत आहे का?
त्याला त्याला कळत नाही का?
हो, त्यांच्यावर दादागिरी नाही करू.
लग्न लग्न व्हायला
ये बाय.
हो, मी काय म्हणतो,
नाहीये. हा
लग्न.
त्यांच्यावर दादागिरी करू नका. हो, तिच्याशी लग्न करायचं मला.
हा, तू काय करशील?
माझ्या सासूला बोर्ड दाखवायचं नाही.
तिच्याशी लग्न, तिला नवरा नाही काय ग?
हा,
माझ्या सासूला बोर्ड दाखवायचं नाही तू.
तिला नवरा नाही का लग्न करायला?
पलटी मारते का सापासारखी?
काय काय मग हिला नवरा नाही का? हा?
नाही नाही, हा बोकडे लगेच लग्न करायला तयार झाला, तिला नवरा नाही का?
काय घुसणार मला नाही करायचं असं लग्न. मानावर मिळाला नाही, जिवंत आहे.
हम्म.
पलटी मारली का तो?
पलटी मारली की म्हणजे मानावर कितक्या देखना स्वभावना जाऊन.
पलटी मारते का तो? हे सगळे व्हिडिओ दाखवतो नवऱ्याला मी आता.
तो नादाला लागो बा पोराचं वय होऊन गेलं वय.
दादा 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 दादा, हिचे सगळे
हा.
का ग?
हा.
पुरावे माझ्याजवळ.
ऐ, काय म्हणतो तो?
हा?
पुरावे दाखवतो.
तो हे सगळे व्हिडिओ ना तो नवऱ्याला दाखवतो.
हा, हे चाळे कापासून चालू?
नाही, मला राहायचंय त्या संग.
हा.
हा.
नाही.
घे आता.
चल मग.
तू बरं बाई सोड जशी नाही.
ए, केरसून आहे, अगं काय केलं तो?
हा?
ए देवा पांडुरंगा, कुशाल गेली या मेल्याच्या पोरासंग निघून. मा दादा बाबा सोन्यासारखं पोर या काळतोंडीने फसवलं ग. अशी होती मला माहित नव्हतं ग, केली नसती. काय करू आता? ए जाय ना रे मेल्या, तू काला इकडं उभा राहिला आता? तुम्हाला तर गमतच झाली पाहाला हाय ना. बरं झालं तुला आई तिची माहिती माहिसून भेटली. हा मुडद्या जाय ना, तुला तर हसूच झालं मोठं.
बरं झालं ना आता?
हा, तुला बरं आई तिसून भेटली, नाहीतर त्या पोराला कुठे मिळत होती.
बरं झालं.
बरं बुजल्या गेला. जाय जाय, तिला नांदव आता.
बरं झालं.
ती त्यालाही सोडील आणि अजून तिसऱ्या जाईल. बरं झालं गेली. मा पोराला मी तिसरी बायको करून दिली. हा, मी नावाची शांती. तुला काय वाटलं, ती पळून गेली म्हणजे शांती रडत बसल काय? हा, मला नावाची शांती म्हणताय. मी जाते पोराकडं, त्याला सांगते गेली तर जाऊ दे, अशा 56 करीन तुला. वा रे वा.